बातमी आता बुलढाण्यातून आहे. Buldhana जिल्हा सामान्य रुग्णालयात 3 दिवसांपूर्वी एक गर्भवती महिला सोनोग्राफीसाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात आली होती आणि एक धक्कादायक प्रकार यावेळेस समोर आलाय. एका गर्भवती महिलेच्या पोटात बाळ आणि त्या बाळाच्याही पोटात बाळ असल्याची अतिशय दुर्मिळ घटना समोर आली आहे. जगाच्या वैद्यकीय क्षेत्रातील इतिहासात आतापर्यंत 200 तर देशामध्ये 9 ते 10 अशा घटना समोर आल्याची नोंदी आहेत. गर्भवती महिलेच्या पोटात असलेल्या बाळाच्या पोटातही एक बाळासारखाच गोळा दिसतोय. याला फिटस इन फेटा असं म्हटलं जातं. तर कॉन्जेनायटल एनबॉलिटीमध्ये आता ही अशी परिस्थिती उद्भवत असल्याचं कळतंय. जवळपास 5 लाख सामान्य गरोदर महिलांमध्ये एक तर 20 लाख गरोदर महिलांमध्ये एखाद्या महिलेमध्ये अशी परिस्थिती दिसून येत असते.
आपल्या जिल्हा स्त्री रुग्णालयामध्ये 3 दिवसापूर्वी जी एक सोनोग्राफी करण्यात आली, त्यामध्ये फिटस इन फिटू अशा प्रकारचा जो सिंड्रोम आहे, ज्यामध्ये बाळाच्या पोटामध्येच गर्भ असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. तर त्या माध्यमातून ती एक महिला, एक 32 वर्षीय महिला होती, तिला अगोदरचे 2 मुलं आहेत. जे आता पुढं उपचार असतील ते उपचार आपल्याला त्या महिलेवर केल्या जातील.
त्या बाळाच्या जीवाला काही धोका निर्माण होऊ शकतो?
निश्चितच नाही, परंतु जे काही लिटरेचर्स आणि जे अवेलेबल आपण जर अभ्यास केला तर यामधून बाळाला थोड्या अडचणी निर्माण होत असतात.